हाय फ्रेंड्स, आता आम्ही आलेलो आहोत आपल्या देशाच्या शेवटचा जो टोक आहे, म्हणजे तिथून आपलं श्रीलंका सुरू होतं. आम्ही टा तामिळनाडू टूर करत आहोत आणि हे आमचे जे आहेत चालक, यांनी सांगितलं होतं आम्हाला तीन किलोमीटर चालत जा आणि तीन किलोमीटर चालत या. तर आम्ही आम्हाला म्हणजे ह्या ठिकाणची एवढी माहिती नसल्यामुळे आम्ही बहिष्कार टाकला चालण्यावर. आम्ही म्हटलं की आम्ही नाही चालणार आणि आम्हाला ह्यांनी फसवलं. स्टार्टिंगला थोडी आम्हाला ट्रॅफिक लागली आणि परंतु आम्ही ह्याच्या फासण्यामध्ये आम्ही कोणीच नाही आलो.
फसवलं काय?
म्हणजे आम्ही एवढं थकलेलो होतो की आम्ही खाली उतरून तीन किलोमीटर चालत जाण्याची आमच्याकडे क्षमता नव्हती, त्याच्यामुळे आम्ही चाललो नाही. आणि सगळ्यात मोठा जो आवाज, ह्या अन्यायाविरोधात जो आवाज कोणी जर उचलला असेल तर ॲडव्होकेट मानसी यांनी उचलला आवाज आणि त्यांची मुलगी मित्रा हिने पूर्णपणे शंभर टक्के बहिष्कार टाकला.
मी बोलली मी स्क्विड खायला जाते, तुम्ही थांबायचे अर्धा तास.
तर पूर्णपणे बहिष्कार ह्या लेकरांनी टाकला आणि स्ट्रॉंगली ह्या विरोधामध्ये आवाज पार्लमेंटमध्ये उचललेला आहे ॲडव्होकेट मानसी यांनी.
अजिबात नाही चालणार होतो, अजिबात. फक्त एकच जाणार होती चालत, फक्त एकच जण चालणार होती, स्वाती.
आणि आपल्या ह्या विधानसभेच्या एकदम शांत मृदू स्वभावाच्या आपल्या ॲडव्होकेट स्वाती ह्या बिचाऱ्या कुठेतरी असा विचार करत होत्या की नाही नाही आपण जाऊया, चालत जाऊया.
कांचन कांबळे. हो.
या कुठेतरी बिचाऱ्या बिचाऱ्या त्या त्यांना असं वाटत होतं की कुठेतरी चालत जाऊया, परंतु काय माहितीये का,
चालत जाणार होती.
आणि तिला वाट अर्धा तास चालायचंय फक्त.
मला तर हे जो आमचा आमचे जे चालक आहेत, चालकाचं नाव काय पद्मनाथन, त्यांनी आम्हाला फसवलं, त्यांनी आम्हाला वेड्यात काढलं. आम्हाला इथे काय माहीत नाही, एकतर यांची भाषा पण आम्हाला काही कळत नाही आणि त्याच्यामुळे आम्ही त्याचं ऐकलं नाही. परंतु मी फार धन्यवाद मानते आमच्या तरुण तडफदार ॲडव्होकेट मानसी यांचं की त्यांनी पूर्णपणे या मोर्चा याच्या विरोधामध्ये उभारला आणि मी गाडीच्या खाली उतरणार नाही, मी चालणार नाही असा त्यांनी एक दृढ निश्चय घेतल्याबद्दल आम्ही गाडीतच बसलो. आणि मी तर फक्त म्हणजे हो.
त्याचे शतशः आभार.
आणि त्याच्यानंतर कुठेतरी मग स्वाती आणि मानसी ह्या दोन्ही सम मतदान करत होत्या. आपलं मै मित्राचं मतदान आपण काउंट करत नाहीये कारण ती लहान लेकरू आहे, पार्सलिटी होईल, कारण तिच्या आईने आवाज उठवला आणि तिने विरोध केला म्हणून आपण पार्सलिटी व्हायला नको म्हणून तिचं मतदान काउंट केलं नाही. तर सगळं जे ओझं होतं ते आलं ॲडव्होकेट कांचन यांच्यावर. चेहरा दाखव ॲडव्होकेट कांचन यांचं मतदान फार महत्त्वाचं होतं, कारण मी न्यूट्रल होती, मी या मतदानामध्ये सहभाग घेतला नव्हता, त्याच्यामुळे मी शांत होती.
कांचननी होकार लावला.
पण कांचनने आता कांचनला पडला प्रश्न की मैत्री तर आहे स्वातीशी, पण पाय तिचे साथ देत नव्हते, तिचेही पाय दुखत होते. तर तिने नाईलाजाने पूर्णपणे पाठिंबा हा मानसीला दिला आणि मानसीला दिलेला आणि माझा छुपा पाठिंबा होता मानसीला, म्हणून स्वाती ॲडव्होकेट स्वातीचं
नाही, मानसीचा मानसीला
बहुमताने निवडले.
नाही, स्वातीचं सरकार कोसळलेलं आहे आणि मानसीचं सरकार निवडून आलेलं आहे आणि आता सत्तेवर ते त्या आरूढ झालेले आहेत. त्यांनी आता शपथविधी भारताच्या शेवटच्या टोकावर त्यांनी शपथविधीला चाललोय, त्यांच्या भारताच्या शेवटच्या टोकावर शपथविधीला चाललेलो आहोत.
जायचं.
आणि हे जे कळलावे, जे दोन पक्षामधले कळलावे असतात ना, ते आहेत आपले हे पद्मनाथ. हे पद्मनाथन दिसतात ना, हे हे पद्मनाथन, हे ह्यांची भाषा तर आम्हाला कळत नाही, पण ह्यांनी लावली आग. यांनी आम्हाला सांगितलं की अमा अमा traffic jam half an thirty minutes you walk, thirty minutes walk, go come thirty minutes.
त्यांना काहीच कळत अर्धा तास, अर्धा तास.
आयला आम्ही तर म्हटलं आता थर्टी मिनिट्स जायचं, एक तर एवढं दमलो आम्ही, एवढं छानपैकी तामिळनाडू म्हणजे पूर्ण स्टेटचं काय काय आहेत स्पॉट्स वगैरे सगळे बघतोय. आमची साऊथची टूर खूप चांगली चालली, पण हे यांनी असं सांगितल्यामुळे, परंतु फक्त एक आपला नवनिर्वाचित निवडून आलेला चाणाक्ष नेता
कुठे बसलं?
नवीन.
ॲडव्होकेट मानसी, नवनिर्वाचित निवडून आलेल्या चाणाक्ष नेत्या, तरुण तडफदार नेत्या, त्यांच्यामुळे आता आम्ही ह्या टोकापर्यंत जवळजवळ पोचलेलो आहोत.
आणि ते गाडीने.
तर
हा,
आणि तेही गाडीने.
ते पण तीन किलोमीटर, तीन किलोमीटर.
आणि बिचारा, आणि ह्या इतक्या आपल्या जे पराभूत झालेल्या ज्या नेत्या आहेत ॲडव्होकेट स्वाती, ह्यांचं एक कौतुक करा, ह्यांचं सुद्धा कौतुक करायला पाहिजे की त्यांनी तो पराभव फार सकारात्मकरित्या स्वीकारलाय.
खेळकरपणे सकार सकारात्मकपणे घेतला आणि नंतर पाठिंबाही दिला ॲडव्होकेट मानसी यांना. आणि त्यांना हेही कळलं की अर्धा तासात तीन किलोमीटर चालता येत नाही.
तर
हा, ते बरोबर आहे.
हे महत्वाचं होतं की अर्ध्या तासात काय जाणं येणं होतं.
अच्छा अच्छा ॲडव्होकेट मानसी, आपण नवीनच निवडून आलेले आहात, तुम्हाला काय वाटतं या टूर या टूर बद्दल?
मला फार
आपल्या हे पद्मनाथन, ह्या पद्मनाथन बद्दल जरा दोन शब्द बोला, दोन शब्द पद्मनाथन बद्दल बोला.
ही फार म्हणजे जेव्हा सुरुवात झाली की सांगितलं की तुम्हाला चाली जायचंय, चालत जायचंय, मी तर अक्षरशः विरोध केला होता या गोष्टीवर. आणि ज्यांनी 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 या गोष्टीला सांगितलं की नाही आम्ही चालत जाणार, त्याला त्याला म्हटलं तुम्ही जा चालत, आम्ही इकडे गाडीतच सोडणार
त्याला मला जा तुम्ही चालत.
पण आम्ही तेव्हा
नाही.
पण चालत जाणार एकच एकच होतो, म्हणजे एकच उमेदवार होता आपला.
हा, मग तो तो जर तो जर हा कळवलं असतं बाकीच्यांनी पण हो म्हटलं असतं की नाही,
आम्ही रस्ता अडवला
नाही नाही आम्ही नसतो,
आणि आम्ही एकटी
ना, आम्ही रस्ता
आम्ही ना आम्ही अहो मॅडम,
राहिली असते.
आम्ही रस्ता अडवलाय हा.
आम्हा आमचा तुम्हाला छुपा पाठिंबा होता ना मॅडम.
होता पण
आणि रस्ताही अडवला. रस्ता
हो
तळ्यात मळ्यात होत.
स्वातीला उतरून दिला नाही.
हो, शेवटी मी
उत्तरच दिलं नाही.
आणि कांचन मॅडम, तुमचे जर पाय चांगले दुखत नसते, सरळ असते, तर तुम्ही तुमच्या मैत्रिणीला सपोर्ट केला असता.
काय? नाही.
सपोर्ट केला असता.
केला असता, आम्हाला माहिती आहे.
नाही. हे हे धनुषकोडी एवढा काही नाही.
मला माहिती आहे.
अरे तिकडे देवळात, त्या देवळात जाताना त्या बिचा कोण तो राजा विभीषण, त्याच्या महाराजाचे हे द्यायला माझे पाय लटपटत होते.
विभीषण महाराज.
मी कुठे जाणार होते चालत? आज नाही, शक्यच नाही.
शेवटी मी तो जिंकलाय किल्ला.
पद्मनाथन, तुमने झूठ क्यों बोला हमको? पद्मनाथन बघा आता मुख गिळून गप्प बसलाय. पद्मनाथन, झूठ क्यों बोला?
हे काय आता नको.
हा पद्मनाथन, तुम झूठ बोला. Thirty minutes.
हम्म.
पद्मनाथन आता काय बोलत नाहीये. आणि चला, तुम्हाला पुन्हा शेवटच्या टोकापर्यंत,
ते तू हात घालते.
हम्म, जाऊ दे.
आता आम्ही ट्रॅफिकमध्येच आहोत, गेलो की तुम्हाला
हम्म, जाऊ दे.
नको ते राहू दे.
पुन्हा शेवटच्या टोकाचं दर्शन देते.
You want Padmanathan?
Bye, keep in touch.
Bye.